नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, जन्माष्टमी जवळ येते, त्याच्यासाठी आपण पेढा पाहणार आहोत. त्या पद्धतीचं करायचा प्रयत्न करणार आहोत. प्रॉपर तसा होईलच असं नाही, कारण प्रसादाचा पेढा हा प्रसादाचा पेढा असतो आणि आपण घरी बनवलेला म्हणजे घरी बनवलेला असतो. तर आज आपण तो पेढा बनवतोय. बरं, सगळ्यात महत्त्वाचं, आपण पेढा बनवण्यासाठी मिल्क पावडर वापरतोय. माझं प्रामाणिक आणि स्पष्ट म्हणणं आहे की पावडर हा पर्याय असू शकतो, पण ती चव मिल्क पावडरनी येत नाही कुठल्याच मिठाईत. तुम्ही बाहेरच्या देशात राहत आहात किंवा अवेलेबल होत नाहीये म्हणून मिल्क पावडर वापरू शकता, पण खरं तर मिठाई किंवा पेढा ही खव्याने प्रॉपर दुधापासूनच चांगली होते. तर त्याच्यामुळं कितीही जरी तुम्ही म्हटला की मिल्क पावडरपासून, तर नाही, प्रॉपर मिठाई कोणती पण किंवा पेढा खव्यापासून किंवा दुधापासून प्युअर दूध वापरूनच चांगली होते. दुसरी गोष्ट, जेव्हा मिल्क पावडर तुम्ही वापरताय तेव्हा त्याला खूप पटपट हलवायला लागतं, सोडून जाता येत नाही. मिल्क पावडरमध्ये साखरेचं प्रमाण असतं. तिसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा या मिल्क पावडरच्या पेढ्यामध्ये मिल्क पावडरमध्ये ऑलरेडी शुगर असते, हे मी आधीच सांगितलं की मिल्क पावडरच्या पेढ्यामध्ये जेव्हा तुम्ही शुगर आणखी ॲड करता ना, तर खूप जास्त ॲड करू नका, कारण खूप गोड होतो. ऑलरेडी त्याच्यात शुगर असते. पन्नास, इथं मी सत्तर ग्रॅम केली आहे, तुम्ही पन्नास किंवा साठ ग्रॅम ॲड केली म्हणजे शुगर ॲड केली, शुगर पावडर ॲड केली तर इनफ होते. तर चला सुरुवात करूया आपण पेढा बनवायला. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण जन्माष्टमी स्पेशल रेसिपी पाहत आहोत, ते म्हणजे पेढे पाहतोय. कृष्णाला जे नैवेद्यासाठी दिले जातात किंवा पेढा जो प्रसाद म्हणून दिला जातो मथुरेत, तो पाहतोय. तर एक लक्षात घ्या, आपण जो पेढा पाहतोय त्याच्यात खव्याचा वगैरे वापर नाही करत आपण. इवन त्यां ते बुरा वापरतात, म्हणजे जी साखर असते ती साखर नसते, त्या साखरेचा पाक केलेला असतो, त्या पाकाचं फॉर्मेशन परत साखरेत केलेलं असतं आणि ती वाटून वापरली जाते. तर त्यालासुद्धा वेगळं काय वापरायचं मी ह्याच्यात सांगितलंय. तर चला सुरुवात करूया. तर इथं पेढा बनवण्यासाठी मी कढई गरम केली आहे, त्याच्यात आपण तूप ॲड करतोय. तूप पण खूप जास्त नाही लागणार आहे, अगदी दोन चमचे लागणार आहे. आणि तुम्ही हवं तर दोन चमचे एकदम टाकू शकता किंवा गरजेनुसार कमी जास्त करू शकता. इथं माझ्याकडे दोनशे ग्रॅम मिल्क पावडर आहे. गॅस मी बंद केला आहे कारण तूप बरंचसं वितळलं आहे आता. आणि ही स जी मिल्क पावडर आहे ती तुम्हाला ब्राऊन कलरची होईपर्यंत भाजायची आहे बारीक गॅस करून. मी मिल्क पावडर भाजायला सुरुवात केली आणि कंटिन्युअसली बारीक गॅसवर, लक्षात घ्या मी बारीक गॅसवर म्हटलं, भाजत राहायची जोपर्यंत पेढ्याचा कलर येत नाही. ब्राऊन कलरचे पेढे कधी पाहिले असतील तर तसा प्रॉपर ब्राऊन कलर आपल्याला आणायचा आहे. पण ब्राऊन कलर आणताना हे पण लक्षात घ्यायचं की खूप ब्राऊनकडे गेली नाही पाहिजे, नाहीतर म्हणजे त्याला टेस्ट व्यवस्थित लागणार नाही, वेगळंच काहीतरी पेढे करायला जाचाल आणि काहीतरी वेगळंच होईल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही मिल्क पावडर भाजत असता तेव्हा कंटिन्युअसली त्याला हलवायचे. मिल्क पावडर कधीच म्हणजे असं पूर्ण तुम्ही भाजल्यावर गुठळ्या होतात, ती कधीच अशी मिल्क पावडरसारखी दिसणार नाही. शेवटी मग तुम्हाला काहीतरी दुसरी युक्ती करावी लागते. तर चला मी हे भाजून घेते आणि याच्या गुठळ्या होत राहतात. मी तुम्हाला सांगते, आपल्याला तसंच हे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे, कंटिन्युअसली हलवत हलवत. इथे मी मिल्क पावडर भाजायला सुरुवात केली आणि थोडा थोडा ब्राऊन कलर यायला सुरुवात झाली आहे. मिल्क पावडर खाली चिटकायला बघते मी, हे पण तुम्हाला सांगते, खूप बारीक गॅसवर तुम्हाला ही ब्राऊन करून घ्यायची आहे. आता थोडी थोडी ब्राऊन कलर यायला सुरुवात झाला आहे, तर कंटिन्युअसली हलवायचं आणि चिटकू द्यायची नाही खाली मिल्क पावडर, हे लक्षात घ्या. तर इथे मी हे कंटिन्युअसली हलवून घेते. तर पहा, मगापेक्षा थोडासा डार्क कलर यायला सुरुवात झाली आहे आणि मिल्क पावडर जशी जशी भाजत जाते ना तर त्याच्या गुठळ्या पण होतात, हे लक्षात घ्या. तर ते तुम्हाला परत काय करायचं मी सांगणार आहे, गुठळ्या होतात त्याचं. आधी आपण मिल्क पावडर व्यवस्थित भाजून घेऊया ब्राऊन होईपर्यंत. तर आता हे पहा, इथं व्यवस्थित मिल्क पावडर ब्राऊन कलरची झाली आहे. आता आपल्याला काय करायचंय, ही मिल्क पावडर साईडला काढून घ्यायची आहे आणि या मिल्क पावडरमध्ये खूप साऱ्या गुठळ्या आहेत, तर या आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायच्यात. पहा, ही मिल्क पावडर मी ताटात काढून घेतली आहे आणि हिला प्रॉपर ब्राऊन कलर आहे. तर आता आपण ही मिल्क पावडरमध्ये खूप साऱ्या गुठळ्या आहेत, तर ह्या गुठळ्या मोडण्यासाठी आपण ही मिक्सरमधून वाटून घेणार आहे, कारण ह्या गुठळ्या अशाच राहतात त्याच्यामुळं. तर चला, आपल्याला स्मूथ मिल्क पावडर पाहिजे आहे, त्याच्यामुळं हे मिक्सरमधून वाटून घेऊया आपण. तर आता ही सगळी मिल्क पावडर मी मिक्सरच्या भांड्यात भरली आहे आणि ही मी आता वाटून घेते. चला तर वाटून घेऊया मग. तर हे मी अशा पद्धतीने वाटून घेतलंय. तर पहा, जो प्रॉपर प्रसादासाठी मथुरेत जो पेढा दिला जातो तसाच कलर येतो. तर चला मी हे साईडला काढून घेते. तर या पद्धतीने तर सगळी मिल्क पावडर मी ही अशीच वाटून घेणार आहे आता. चला तर मग घेते मी वाटून बाकीची राहिलेली सुद्धा. हे पहा, इथेही मी मिल्क पावडर व्यवस्थित मिक्सरमधून वाटून घेतली आणि ही पूर्ण नाही का एकदम बारीक आहे, जसं रवा असतं रवा असतो ना आपला तसं रवा टेक्स्चर याचं. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मिल्क पावडरमध्ये ऑलरेडी शुगर असते आणि त्याच्यामुळं आता आपण जी शुगर ॲड करणार आहोत ती तुम्ही तुमच्या इच्छेने कमी जास्त करू शकता. जर तुमची ए मिल्क पावडर ही एक वाटी असेल तर अर्धा वाटी शुगर खूप इनफ आहे किंवा जास्त आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण तुम्ही प्रसादाचे पेढे जे खाता ते नॉर्मल स्वीटपेक्षा जास्त गोड असतात आपल्या. तर एक लक्षात घ्या, आता इथं जी मी साखर वापरतीये ती मी जे सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की कसं करतात साखर, की आधी पाक करतात, त्या पाकाचे साखरेत फॉर्मेशन करतात, म्हणजे थिक साखर होते आणि त्याची परत वाटण करतात त्या पाकात पाकाने केलेल्या साखरेचं. तर मी तसं काहीच केलं नाही, ते ती जी साखर वापरली जाते ती रवाळ असते, जी पाकाने साखर बनवून परत वाटली जाते. तर मी जी आपली डेलीची साखर आहे तीच घेतली आहे, फक्त ती वाटताना ती रवाळ वाटली आहे, खूप जास्त स्मूथ नाही केली, अगदी पिट्टीसारखी. तर मग त्याच्यामुळं काय होईल की ते टेक्स्चर पण येईल आणि ऑलरेडी तुमची मिल्क पावडर ना रवाळच आहे, त्याच्यामुळं तिला तुम्हाला ते टेक्स्चर आणण्यासाठी परत ती प्रोसेस करण्याची गरज नाही किंवा केली नाही तरी चालते. त्याच्यामुळे मी इथे काय पिट्टी साखर वापरली आहे, म्हणजे जी आपली घरातली नॉर्मल साखर आहे ती रफली वाटून घेतली आहे, त्याची पूर्ण पिट्टी नाही केलेली. आणि ती मी अगदी तुमची एक वाटी पावडर होती तर अगदी थोडी इथं मी घेतली अर्धा वाटी, पण त्याच्यातली म्हणजे जर तुमची दोनशे ग्रॅम मिल्क पावडर असेल तर अगदी सत्तर ग्रॅम मी साखर वापरली आहे. तर आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता मिक्स केल्यावर एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचं जे मिल्क पावडर आहे ती चांगल्या क्वालिटीची असेल तर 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 किंवा कोणत्या क्वालिटीची आहे त्यानुसार साखर टाकल्या टाकल्या लगेच ती ओली होते. पण जर तुमची मिल्क पावडर त्या क्वालिटीची किंवा म्हणजे तशी नसेल तर मग मात्र आपल्याला याच्यात दूध वापरावं लागतं. तर आता माझीसुद्धा मिल्क पावडरचं पूर्ण ओली नाही झालेली, जेणेकरून ते पेढे बांधता येईल अशी नाही झालेली, तर मला सुद्धा दूध वापरावं लागणार आहे. जर तुम्हाला गरज नाही वाटली की तुमचं मिल्क पावडर ओली आहे आणि त्याचे पेढे तुम्हाला व्यवस्थित बांधता येतात ते, तेव्हा मात्र दूध वापर करायची तुम्हाला काही गरज नाही. पण जर साखर टाकल्यावर सुद्धा गरम असताना साखर टाकल्यावर सुद्धा जर व्यवस्थित होत नसेल मग मात्र तुम्हाला दूध ॲड करावं लागतं. आणि तुम्ही जी प्रोसेस करता म्हणजे मिल्क पावडर भाजून घेता, परत ती मिक्सरमधून वाटता, या सगळ्या प्रोसेसमध्ये तुमची मिल्क पावडर थंड होते हे लक्षात घ्या. त्यामुळं साखर जरी टाकली तरी त्याला असं ओलावा येत नाही, जसं बेसनाच्या लाडूला वगैरे होतं की लगेच मेल्ट होते साखर टाकल्या टाकल्या, तसा हा प्रकार होत नाही. त्याच्यामुळं मी इथं दूध ॲड करणार आहे आहे थोडं. तर चला आता याच्यात मी व्यवस्थित साखर मिक्स करून घेतले तुम्हाला बोलता बोलता, आणि हे बरंचसं गोड झालंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखी गोड करू शकता, पण मला गरज नाही वाटत कारण मिल्क पावडरमध्ये ऑलरेडी साखर असते. त्याच्यामुळं जर तुम्ही दोनशे ग्रॅम मिल्क पावडर घेतली असेल तर सत्तर ग्रॅम साखर इनफ होते.
तर चला आता आपण थोडंसं दूध ॲड करूया. आपण दूध ॲड करतोय. तर चला मी अगदी थोडंसं दूध ॲड करते. गरजेनुसार तुमच्या ते मिल्क पावडरवर अवलंबून असतं की तुम्हाला किती दूध वा लागणार आहे आणि पाहायचं आणि त्यानुसार ॲड करायचं आहे. तर जास्तीत जास्त जर तुमच्याकडे एक वाटी मिल्क पावडर असेल तर अगदी थोडं म्हणजे पाव वाटी मिल्क तुम्हाला लागतं, दूध लागतं मिक्स करायला. ॲटोमॅटिक त्याच्यात तेच टेक्चर येतं जे पेढा बनवण्यासाठी पाहिजेल आहे. पेढा बसला पाहिजेल हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं ते टेक्चर येण्यासाठी तुम्हाला दूध ॲड करावं लागतं. तर मी इथं आधी थोडे म्हणजे अगदी दोन चमचे दूध ॲड केलं होतं, त्याच्यानंतर परत दोन चमचे मी ॲड करते आणि गरजेनुसार ॲड करायचं. दूध हे माझं नॉर्मल टेम्परेचरवरचं होतं, गरम किंवा थंड नव्हतं. या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर आता पाहिलं असेल तुम्ही की पेढा बनवण्यासारखं टेक्स्चर याचं होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता हे प्रॉपर झालंय. खूप जास्त नाही ओतायचं दूध, मला मोजून चार चमचे दूध लागलं पोहे खायचे आपले. तर चला हे आता मी व्यवस्थित मिक्स केले. त्या टायमाला मी याच्यात वेलची पूड टाकते. देवस्थानाच्या तिथं जेवढे पेढे खातात त्या सगळ्या ठिकाणी वेलची असते, तर इथं मी वेलची पूड ॲड करते. आता आपले पेढ्याचं मिश्रण तयार आहे आणि आता आपण पेढे बनवायला सुरुवात करणार आहोत. तर चला आता याच्यात कोणते ड्रायफ्रूट्स नसतात किंवा बाकीचं काहीच नसतं, अगदी साधे सिंपल असतात. त्याच्यामुळे आपण आता हे पेढे बनवायला सुरुवात करणार आहोत. तर जे तुम्ही पेढे मथुरेत खाता त्याला कोणताच प्रॉपर शेप नसतो, ते एकतर लंबुळके असतात किंवा कोणत्या पण शेपमध्ये असतात, त्याला काही शेप नसतो. तर चला मी करून घेते पेढे आता. इथं मी पेढा बनवून घेते आणि पेढा सेट व्हायला वेळ लागतो जर प्रॉपर तुम्ही त्याला शेप देत असाल तर. आणि खरं तर मथुरेत जे पेढे तुम्हाला देतात त्याला कोणताच प्रॉपर शेप नसतो. तर मी या पद्धतीने हे पेढे वळले आहेत, तर पहा. तर चला सगळे पेढे मी असेच बनवून घेते आधी. थोडं थोडं घ्यायचं मिक्सचर आणि अगदी तुम्हाला पाहिजे ते शेप तुम्ही देऊ शकता, कारण ह्या पेढ्यांना कोणताच प्रॉपर शेप नसतो. तर चला मी सगळे पेढे असेच बनवून घेते. तर इथे हे माझे सगळे पेढे तयार आहेत, व्यवस्थित केले. तुम्ही कोणत्या पण शेपमध्ये करू शकता. तर इथे जवळजवळ माझ्याकडे वीस ते पंचवीस, जास्तीत जास्त तीस पेढे तयार होतात दोनशे ग्रॅमच्या मिल्क पावडरमध्ये. तर इथं पेढे तयार आहेत, पण मथुरेतल्या पेढ्यांना वरती व्हाईट कलरचं आवरण असतं, तर ते कसं करायचं, इथं माझ्याकडे जी आपण साखर वापरली अस होती ती आहे, तर तुमच्याकडे जी आहे ती यूज करा. तर इथं आपण मी जी साखर होती ती वाटून घेतली होती, तीच आपण याला रोटेट करून घेतोय या पद्धतीने.
तर सगळ्या पेढ्यांना मी अशी साखर ही रोटेट करून घेणार आहे. सुरुवातीला जरी खूप पांढरे दिसत असले रोटेट केल्यावर थोड्या वेळाने मात्र ह्याचा ओरिजिनल आतमधला कलरसुद्धा दिसतो. त्याच्यामुळं कमीसुद्धा खूप रोटेट नाही करायची आणि जास्त पण खूप रोटेट नाही करायची. तर चला मी सगळी सगळे पेढे असेच या साखरेत बुडवून घेते. चला तर मग पटपट. तर हे पटकन असे अगदी पंधरा मिनिटात होतात असे हे मथुरेचे पेढे तयार आहे. फार अप्रतिम होतात. फक्त काही गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग.